तुम्हाला मी आता ऊस लागण करायची म्हणलं तर तुम्ही म्हणाला हे मार्च महिना आहे, आता मार्च महिन्यात तुम्ही रोपं लावू शकता का? तर लावायला काय अडचण नाही. तुमचं जर पाट पाणी असेल किंवा ठिबक असेल तर लावू शकता तुम्ही रोपं. आता रोपं लावताना कुठली रोपं लावली पाहिजे, शहाऐंशी झिरो बत्तीस लावलं चालतंय किंवा त्यापेक्षा तुम्ही आरल्या व्हरायटी घ्या, पंधरा झिरो बारा घ्या, आठ आठ दहा हजार एक घ्या, दहा हजार दोन घ्या, दहा हजार तीन घ्या, दहा हजार अडचण नाही. आता ह्या दिवसात रोपं लागण काय काय लोकांचा गैरसमज असा की रोपं लावली की मरतात, मग पाणी नाही, मग ते जगत नाहीत, मग कांड्या लावतात. असं काही नाही. तुमचं जर पाणी व्यवस्थापन जर व्यवस्थित असेल तर ह्या दिवसात सुद्धा तुम्ही रोपं लावून जगतात का तर जगतात. मग त्याला शेड्यूल टाईट ठेवावं लागतं. मग आळवणी आहे माणसाला दोन चार आळवणी आहेत, ह्युमिकची आहे किंवा हे जे बाकीच्या आळवणी आहेत. आता दुसरी गोष्ट सांगतो, आमचं हे क्षेत्र आहे हे गावापासून जवळजवळ एक चार किलोमीटर अंतरावर आहे. आमचं घर इथून लांब आहे चार किलोमीटरवर. हा डोंगर एरिया दिसतोय बघा तुम्हाला, सगळा पहाडी एरिया दिसतोय तुम्हाला म्हणाला. आता हा जंगली जनावर आता काही वेळा बिबटे दिसला, काही वेळा डुकरं दिसली, काही वेळा हरणं दिसली, काही वेळा ससं दिसलं तर. पण आता हे काय केलंय, आता इथं जर आम्ही पाण्याचा हौद, आता हे रोपांना आळवणी करायला लागणार, गो हे जीवामृत तयार करायला लागणार, म्हणून आम्ही साध्या पद्धतीची लोकाश्रमधली टाकी बनवली आहे बघा. इथं हा पस्तीस चाळीस एम एमचा कागद आहे प्लॅस्टिकचा आणि तो जुनाच आहे, घरातला वापर म्हणजे वापरलेला आहे. आता इथं चिकट टेप लावली बघा त्या माणसा शेतकऱ्यांना बघा. हे लिकेज जरा थोडं कुठं कुठं होल होती इथं, पण आम्ही हे पाणी उपयोगासाठी कशासाठी पाणी उपयोग होणार आहे, एक जीवामृत तयार करता येते, आळवणी करण्यासाठी करता येते किंवा आपल्याला तणनाशक फवारणी करायची आहे. आता इथं समजा हाव ठेवला किंवा टाकी बांधली त्याचा खर्च लय होईल, किंवा प्लॅस्टिक बॅरल ठेवला तर चोरून नेण्याचा प्रकार होऊ शकतो. आणि मी आता हे तीस एम एम चाव्या बसले बघा, हे या टोटल तीस एम एम चाव्या बसलेल्या. इकडं क्षेत्र ऊसाचा जे आहे ते साडेचार एकर आहे. आता समजा एक एकर आम्ही रात्री पाणी लावलं होतं, तर जवळजवळ पाच तासामध्ये भिजलेलं आहे बघा. हे चाव्याची सिस्टम केलेली आहे. चाव्याची सिस्टम तुम्ही युट्यूबवर इंस्टावर बऱ्याच जणांनी बघितले. आता ही रोपं आहेत बघा शहाऐंशी रुपये बत्तीसची. आता हे लावायला आम्ही पन्नास रुपयाला पन्नास पैशाला एक रोप दिलेला आहे त्या माणसांना. हे वाटेगावरनं चा चौदा पंधरा किलोमीटरवरून लावायला रोप आलेले बघा ही. आता ही नेमं कशी घेते बघा, हे नेमं अगदी तुम्हाला सांगतो मी तीस ते चाळीस सेंटीमीटर पर्यंत खोल पडते बरोबर कोकोपीटच्या ट्रेच्या मापानं. आता रोप कसं लावलं गेलं पाहिजे, तर रोप सर्वसाधारण पांढऱ्या मुळ्या त्याला ऍक्टिव्ह पाहिजे आता आणि कवळं रोप असावं शक्यतो. एक महिना जून जून वगैरे असं रोप नसावं. लावण्याची पद्धत बघा आता इथे कशी करते बघा, ती बरोबर रोप प्रेस करते ती आणि तिच्याबरोबर माती ढकलून पुन्हा बरोबर लागण करते ती. आणि एक माणूस त्यांचा आहे की दो आता जवळजवळ त्यांनी जवळजवळ दोन एक वीस गुंठ एका तासात लागण केलेली आहे. आता ही दुपारपर्यंत जवळजवळ दोन ते अडीच एकर लागण.